Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक सार्वत्रिक सॉरी सरपंच निवडणुकीसाठी जमलो होतो. अ, शोभा दिलीप झेंडे यांचे नाव गुलाब गोविंद झेंडे यांनी सुचविले होते. तर शोभा दिलीप झेंडे यांचा एकमेव फॉर्म आल्यामुळं त्यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात येत आहे आणि सर्वांनी शांततेने सहकार्य केले. सर्व सदस्यांचे, ग्रामस्थांचे आभार मानण्यात येत आहे.
ए मनोज, साहेबांचा सत्कार कर साहेबांचा.
पद्धतीने सौभाग्यकांक्षिणी शोभा दिलीपराव झेंडे यांची सरपंचपदी बिनविरोध निवडणूक झाली, त्याबद्दल गावच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आमचे माजी सरपंच ह्याच्या आधी योगेश बापू काळे होते. या कार्यक्रमाला उपस्थित अमित झेंडे पाटील आहेत, गुलाब शेठ झेंडे पाटील आहेत, आमचे जुने मित्र रा राजाभाऊ झेंडे आहेत, आमचे रुपेश राऊत आहेत, योगेश काळे आहेत, आमच्या दोन्ही टिळेकर ताई आहेत, आमच्या जगदाळे ताई आहेत, आमची काळे ताई आहे, आमच्या आडाळगे ताई आहेत, सर्व त्यांचे सहकारी आहेत. आज निवडणूक अधिकारी म्हणून कांबळे भाऊसाहेब होते, त्यांनी ही अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे आणि ठरल्याप्रमाणे आमच्या पाच वर्षापूर्वी ठरल्याप्रमाणे जरा उशीर झाला, पण सगळं कारण का मध्यंतरी लोकसभा होती, विधानसभा होती, राजकीय वारं वेगवेगळं होतं, अनेक वेगवेगळ्या विचारांची लोकं उभी राहिली होती, त्याच्यात जरा संभ्रम निर्माण होत होते, पण त्याच्यातनं सर्व आम्ही ठरल्याप्रमाणे शोभाताईंना सरपंच केलेला आहे. आता त्याच्यानंतर आता रुपेश शेवटचा नंबर आहे आणि एक आमच्या टिळेकरताई राहिलेल्या आहेत, दोनच जण राहिलेले आहेत की आम्ही दिलेल्या शब्दातनं आम्ही मुक्त झालेलो आहे. जी काय त्या काळी पाच वर्षापूर्वी शब्द दिल्याप्रमाणे सगळी कामं केलेली आहेत.
राजाभाऊ आमच्याबरोबर नव्हते, पण आता राजाभाऊ पण आमच्याबरोबर आहेत आणि अतिशय त्यांचंही आम्हाला जोड आहे. त्या सर्वच आता इथं अतिशय चांगल्या पद्धतीने ही अतिशय तरुण बॉडी होती. मी पुढच्याही याला शुभेच्छा देईल की तरुणांना संधी द्या, जास्तीत जास्त तरुणांना निवडून आणा, वयोवृद्धांनी आशीर्वाद द्यायची कामं करा. कारण का ग्रामपंचायत ही अशी आहे की नवीन पिढीला संधी द्यायची असते. आणि मी नेहमी ह्याच्या आधी पाच वर्षापूर्वी सांगितले, नवीन पिढीला जर तुम्ही संधी दिली तरच काहीतरी होणार आहे. आणि म्हणून तरुण लोकांना ही एक संधी असते राजकारणात, समाजकार्य करण्याची, ती त्यांनी द्यावी. खरं तर आम्हाला दिलीपरावांना उभं करायचं होतं, आरक्षणामुळे दिलीपराव होऊ शकले नाही आणि त्यांनी मोठं म्हणून किंवा आमच्या पॅनलमध्ये आले होते, त्यांना लोक सांगायचे की होईल का नाही, होईल का नाही, म्हणून आम्ही केलं. आम्ही जात पात धर्म काय बघत नाही, जे ठरले ते होणार. आमच्या कौशल्याच्या इथं आहेत, तुम्हालाही आम्ही करणार, काळजी करू नका, सर्वांचं होणार. वेळ असतो, काळ असतो, अनेक नाराजी हे ते असतात आणि त्याच्यातनं आपल्याला पुढं जायचं असतं. जगदाळेताई जरी तुम्ही उपसरपंच होऊन गेला असला तरी येत जात जावा, तेवढ्यापुरतं नको, बाकीचे व्यवसाय सोडून द्या.
नाही साहेब, आजारी होते म्हणून.
कारण का पाच वर्षाकरता तुम्हाला निवडून दिलेला असतो, त्या केलं पाहिजे. या बॉडीने अतिशय चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत. अजितदादांच्या माध्यमातूनही अमितरावांनी खूप कामं आणलेली आहेत, त्यांचे त्याबद्दल अभिनंदन करतो. अनेक कामं चालू आहेत, अनेक कामं होतील, विकास होईल. पण परवाची जी घटना घडली, ग्रामपंचायतीने नॅशनल हायवेमध्ये लक्ष घालावं, त्याच्या जे काही चुकीची कामं चालली ती थांबवावी. कारण का हे आपल्या अस्तित्वाचा शंभर वर्षानंतर ह्या रस्त्यावर परत निधी आणि सगळं नियोजन होईल. त्यामुळे आत्ताच जे काय आहे ते करून घ्या भविष्याकरता, आणि रिंग रोडच्याही भविष्याकरता सगळ्या गोष्टी करा. परत येणार नाही, एकदा झाला की फक्त त्या ज्या गाड्या जातात त्यांच्यापुरतं लक्ष देईल, आजूबाजूला देत नाही. जी सातारा हायवेवर अडचणी निर्माण झाल्यात, अगर सोलापूर हायवेवर निर्माण झालेल्या आहेत, अगर आपण जुना पुणा बॉम्बे रोड त्या आपल्या इथं होऊ नये म्हणून आत्ताच तुम्ही सर्वांनी जागृत राहा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपले सर्व्हिस रोड्स तयार करून घ्या. सर्व्हिस रोड हेच आपले पुढची जीवनवाहिनी असणार आहे. कारण का नॅशनल हायवेवर आपण जाऊ शकत नाही. समजा मला काळ्यावाडीतनं दिव्यात येते आणि मला दिव्यातनं कळतं, मला सर्व्हिस रोडशिवाय पर्याय नाही. आणि रोज एक माणूस चार वेळा हायवेवर जातो. आपल्यासारखे राजाभाऊ दहा बारा वेळा जातात, योगेश तू रोजच हायवेवरच उभा आहेस. पण लोक शाळेकरता, दुधाकरता, व्यवसायाकरता तीन चार वेळा हायवेवर येतात. तर त्या सर्व गोष्टी तुम्ही करा. देव तुम्हाला शुभेच्छा देऊ. ताई, मी दिलगिरी व्यक्त करतो, माझ्याकडनं मला तुम्हाला करायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी आहे, पण तुम्ही झाला याच्यात आम्हाला आनंद.